नव्यानेच व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या पूनम तानपुरे यांनी भूगाव येथे अलंकृत नावाने आपले शॉप सुरू केले असून या दालनामध्ये खास करून महिला ग्राहकांना temple jewellery, A D jewellery, traditional jewellery, flower jewellery इत्यादी ज्वेलरी सोबतच सारीजमध्ये designer sari, silk sarees, cotton sari, office wear sari देखील उपलब्ध करून दिली आहे. अलंकृतमध्ये सर्वच प्रोडक्ट नवीन डिझाईनचे, तेही ग्राहकांच्या बजेटमध्ये मिळणार असून येणाऱ्या गणेश उत्सव आणि गौरी गणपती निमित्ताने भरघोस सवलत देखील अलंकृतच्या संचालिका पूनम तानपुरे यांनी दिली असून तुम्ही देखील मॉन्टवर्ट किंग्सटाऊन, शॉप नंबर चोवीस, नियर झुडिओ भुगाव, बावधन, पुणे येथील अलंकृत शॉपीला भेट देऊन खरेदीचा आनंद घ्या. अधिक माहितीसाठी nine six five double seven one eight two five two अथवा nine two eight four six seven six one nine seven या नंबरवर संपर्क करा.
पूनम तनपुरे. आज आपल्या भुगावमध्ये मी अलंकृत नावाचे शॉप ओपन करत आहे आणि शॉपमध्ये इमिटेशन ज्वेलरी आणि डिझायनर साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. आपल्या इमिटेशन ज्वेलरीमध्ये रजवाडी jewellery, A D jewellery, artificial flower jewellery and real flower jewellery अशा सगळ्या प्रकारचे ज्वेलरी आपल्या आपल्या शॉपमध्ये मिळतील. आता गौरी गणपती येत आहे, त्यास त्यासाठी सुद्धा आपल्या शॉपवर वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर ठेवण्यात आलेले आहेत. तुम्ही एकदा व्हिजिट केला तर तुम्हाला नक्की ऑफरचा लाभ घेता येईल, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
आज तुम्ही बघितलं असेल की भुगामधलं सगळ्यात बेस्ट इमिटेशन शॉप आणि मी खात्रीने बोलतेय because I know की माझ्या बहिणीने आता नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि आम्ही सगळे खूप प्राऊड आहोत, कारण की प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने स्वतःच्या पायावर उभं राहणं हे आत्ताच्या काळात खूप खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही असं काहीतरी स्टार्ट करू शकता. आणि ह्या शॉपमध्ये तुम्हाला साडीपासून ते मॅचिंग ज्वेलरी सगळं एकाच दुकानात मिळणार आहे. सो हा एक फायदा आहे. आणि तुम्ही गणपती आणि गौरीच्या ऑफर बद्दल तर ऐकलंच असेल आणि रजवाडी पासून, एडी पासून, अँकलेट, इयरिंग कफ आणि अ, खूप काय काय म्हणजे मला कळत नाही मी काय काय तुम्हाला सांगू. हो, मुळात म्हणजे मी तुम्हाला सांगते की इथे तुम्हाला रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. So we are really proud आणि तुमचा सपोर्ट द्या आणि नक्की इथे तुम्ही व्हिजिट कराच करा. सो कॉंग्रॅच्युलेशन आणि thank you तुम्हाला सुद्धा.
I just want to congratulate to her. Uh, she is my sister.
मला खूप अभिमान आहे की तिने तिचं एक अ, स्वप्न पूर्ण करतीये. तिला खूप वर्षांपासून तिचं बुटीक चालू व्हावं किंवा ज्वेलरी शॉप व्हावं अशी इच्छा होती आणि ती अ, चालू करतीये. आम्ही सगळे खूप खुश आहोत आणि मी आज ज्वेलरी पाहतीये, याच्यापैकी बरेचसेच आयटम्स मी घरी घेऊन जाणार आहे. <laughs> मला खूप आवडले, कलेक्शन खूप सुंदर आहे. अ, माझी बहीण आहे म्हणून नाही सांगत आहे, अ, खरंच कलेक्शन जेन्युअनली सुंदर आहे. जे आपण इंस्टाग्रामवर रील्स पाहतो अ, तर तसे ट्रेंडिंग सगळे मला कलेक्शन दिसत आहेत, इयर कप पासून ते ह्या सुंदर सुंदर रजवाडी बँगल्स वगैरे. तर अ, तुम्ही नक्की शॉपला एकदा व्हिजिट करा. अमेझिंग कलेक्शन आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला कळेलच. Thank you.